नमस्कार मंडळी, हिवाळा विशेष आज आपण पौष्टिक आणि अतिशय गुणकारी अशी अळीवाची खीर तयार करणार आहोत. गूळ घालून ही अळीवाची खीर कशी करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मस्त अचूक प्रमाणात आपली अळीवाची खीर तयार होईल. अळीवामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा अळीवामुळे वाढते. त्यामुळे रोज अळीवाचा लाडू किंवा अळीवाची खीर अशी खाल्ली तर आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर आज आपण 4 वाटी प्रमाणामध्ये ही अळीवाची खीर तयार करणार आहोत. अळीवाची खीर तयार करण्यासाठी सुरुवातीला आधी आपल्याला अळीव भिजत घालायचे आहेत. त्यासाठी इथे आपण 1 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर इथे आज मी 4 वाटी एवढ्या प्रमाणामध्ये ही अळीवाची खीर तयार करणार आहे. त्यासाठी 4 चमचे एवढे मी अळीव घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायची आहे खीर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही अळीव वापरू शकता. तर अळीव हे साधारण 1 ते 1.5 तास आपल्याला भिजत घालायचे आहेत, म्हणजे चांगले अळीव भिजले जातात. थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झालं तर वरून पुन्हा पाणी घालायचं आहे आणि अळीव व्यवस्थित आपल्याला भिजत घालायचे आहेत. आणि 1-1.5 तासानंतरच आपण ही अळीवाची खीर बनवायला घेणार आहोत. तर आता इथे झाकून ठेवून देते आणि थोड्या वेळाने आता आपण बघूया. हे बघा, 1-1.5 तासानंतर इथे बघा अळीव छान भिजले गेलेले आहे. थोडंसं पाणी कमी झालं होतं, मी पुन्हा थोडंसं पाणी घातले, त्यामुळे बघा अळीव छान एकदम इथे मस्त भिजले गेलेत. तर आता लगेचच आपण खीर तयार करूया. तर इथे मी हे 2 बोल एवढे इथे दूध घेतलेलं आहे. तर तुम्हाला जेवढी खीर करायची आहे त्याप्रमाणे दूध किंवा तुम्हाला थोडं पाणी घालायचं असेल तर पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे मी पूर्णपणे दुधामध्ये ही खीर तयार करणार आहे. तर सुरुवातीला दुधाला आपण चांगली उकळी काढून घ्यायची. दूध चांगलं आपण उकळ आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हे भिजलेले अळीव घालायचे आहेत आणि चांगलं इथे शिजवून घ्यायचे आहेत. अळीव शिजल्यानंतर छान असं दाटसर अशी खीर तयार होते, म्हणून अळीव छान असे एक 15 मिनटं तरी आपल्याला खीरीमध्ये या शिजवून घ्यायचे आहेत. दुधामध्ये व्यवस्थित आपल्याला इथे अळीव शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता एक 10 ते 15 मिनटं मी स्लो फ्लेमवर हे चांगलं शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला व्यवस्थित सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही लागणार नाही, चिटकणार नाही. हे बघा, असं व्यवस्थित आता हे शिजलं गेलेलं आहे 15-20 मिनटं. आणि आता ह्यामध्ये मी 2 चमचे एवढे ड्रायफ्रूट्स घालते. काजू बदामचे बारीक पावडर किंवा असे पीस घालायचे आहेत आणि एक छोटा चमचा आपण वेलची पावडर घालूया. आणि जायफळसुद्धा यामध्ये थोडंसं किसून घालायचं, म्हणजे त्याचीसुद्धा खूप छान चव येते. नक्की आवर्जून करून बघा, खूप छान मस्त जायफळची टेस्ट खिरीमध्ये येते. तर हे बघा, हे सर्व आता आपण 1-2 मिनटं पुन्हा छान उकळी काढून घेऊया.
आणि दूध आपण गॅस आता इथे बंद करणार आहोत आणि दूध पूर्णपणे आपण इथे थंड करून घ्यायचं आहे. हलकंसं कोमट असेल तरीही चालेल, पण हे उकळ येत असताना, गरम असताना आपण ह्यामध्ये गूळ घालायचं नाहीये. जर तुम्हाला साखरेमध्ये ही खीर तयार करायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला इथे साखर घालू शकता. पण हे आता अजून थोडंसं गरम आहे म्हणून मी आता ह्यामध्ये गूळ घालत नाहीये, थोडीशी थंड करून घेते. हलकंसं कोमट असेल त्यावेळेला आपण ह्यामध्ये गूळ घालायचं नाही, घालायचं आहे, म्हणजे दूध फाटलं जात नाही. तर आता हे बघा, हे थोडं थंड झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये गूळ घालूया. बारीक करून आपण ह्यामध्ये असं गूळ घालायचं आहे. तर अर्धा वाटी एवढं गूळ घातलेलं आहे. गोडाचं प्रमाण पुन्हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घालू शकता, पण 1.5 वाटी गूळ याला परफेक्ट असं गोड व्यवस्थित छान होतं. आता आपण यामध्ये गूळ बारीक करून घातलेले आहे, त्यामुळे गूळ ह्यामध्ये लगेच विरघळतात. थोडंसं हलकंसं कोमट आहे त्यामुळे छान विरघळला जातो गूळ पूर्णपणे. चमच्याने फक्त आपण असं छान फिरवायचं आहे. 1-2 मिनिटामध्येच छान इथे गूळ विरघळलं जातं. आणि हे बघा, छान गूळ विरघळले, मस्त खीर झाली. आणि बघा, दाटसर सुद्धा इथे छान खीर तयार झालेली आहे. ह्या हिवाळ्यात किंवा इतर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही ही अळीवाची खीर पिऊ शकता. अनिमियासारख्या आजारासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त अशी ही अळीवाची खीर आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि ही रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.